नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीसी करुणा येईल तुझी, ते नाम सोपा रे रामकृष्ण गोविंदा, वाच्याशी सदा जपे आधी, नामा परते तत्व नाही नका, वायानिक पंथा जाऊ नको. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सारा आणि एकदा सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की. ज्यांना ज्यांना अजून हात वर केले नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. मुक होताल मुक, मी काळ्या जीवाचा नोंद घ्या. एकदा हात वर करा सर्वांनी. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभु सिया रामचंद्र की, बोले बजरंग बली की, मुक्ताबाई माता की, नमो पार्वती पते हर हर. अवघड दुमदुमलं नारायणगाव. प्रत्येकाच्या नसा नसामध्ये कुस्ती भिनलेली आहे. प्रत्येकाला मनोमन निश्चय केलेला आहे, आमच्याही घरामध्ये एखादा तयार करणार. Mauli Jamdade first call, Ravindra Kumar first call, Ravindra कड्यावरती आलाय. माऊली जमदाडे सेकंड कॉल. आज खऱ्या अर्थानं बजरंगबली साक्षात नारायणगावला हजर आहे. या ठिकाणी स्वर्गीय साबीरभाई शेख यांच्या नावानं व्यासपीठ आहे. स्वर्गीय गणपतदादा कोकणे यांनी ट्रस्टच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं देवाचा उरूस संपन्न व्हावा त्यासाठी आपल्या अखेरच्या क्षणापर्यंत गावाला योगदान दिलं, त्यांच्या स्मरणार्थ आखाडा मैदान आहे. आणि अशा सुंदर प्रेक्षक गेलेल्या पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतं. ती जाण आणि भान असणारी मंडळी नारायणगावमध्ये आहेत, म्हणून एवढं सुंदर मैदान संपन्न होत आहे. गावाची एकी आहे. जरा आजूबाजूला नजर फेराला माऊली जमदाडे, अवघाची रंग एक झाला रंगे रंगला श्रीरंग, जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट गट सगळं सोडून लोक एकत्रित आली. विविधतेत एकता त्याचं नाव भारत आहे, विविधतेत एकता त्याचं नाव कुस्ती आहे, विविधतेत एकता त्याचं नारायणगाव आहे. एंट्री बघा, बस आला माऊली जमदाडे म्हणतात त्याला. संतोष नाना बाबू त्याच्या एंट्रीसाठी लोक खास कुस्त्या घेतात. एक लढवय्या पहिला महान भारत केसरी माऊली जमदाडे त्याचं नाव. पंढरपूर जवळ चिराईवाडी नावाचं गाव आहे, त्याचं नाव ज्ञानेश्वर आहे, पण अख्ख्या महाराष्ट्र त्याला नावानं माऊलीच ओळखतो. हो, असा माऊली जमदाडे.
ती कुस्ती बोला. आणि ओंकार ग्रुप मनोज बंधू यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कमिटीसाठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं. धन्यवाद. इकडच्या बाजूची मंडळी थोडं खाली बसा, माग सरा थोडं माग. स्टेजची मंडळी कमिटी पैसे वाटणारे सांगायला लागली, माग बसा आता, सरा माग, आता सरा माग, सगळे माग सरा. मंदार कुस्ती करा, कोहली पहलवान कुस्ती करिए, कुछ करिए पहलवान जी. हालात के कदमों पर सिकंदर झुका नहीं करते, टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. जिंकण्याची आणि हरण्याची पर्वा न करता कुस्ती करा, मंदार कुस्ती करा, कोहली पहलवान कुस्ती करिए. अख्खं गाव एकवटलं. मुक्ताबाई देवीचा उत्सव आणि काळोबा देवाची यात्रा त्याच्या निमित्तानं. उत्सव कमिटीचं नाना कसब आहे, सगळी गावातली, सगळ्या पक्षाची, सगळ्या मंडळाची, सगळ्या जाती धर्मातली लोक एका गोंगडीवरती बसवताय आणि गावाचा एवढा मोठा उरूस संपन्न होतोय. हो शाबास. अनेक माता भगिनी मैदान पाहण्यासाठी उपस्थित झाले आहेत. शाबास. अनेक जाती धर्माची मंडळी मैदानासाठी उपस्थित आहेत. कोई राम बोल के आता है, कोई रहम बोल के आता है, दोनों यहाँ पे एक होता ही कुस्ती आहे. कोणीतरी अल्लाला मन्नत मागत असतंय, कोणीतरी बजरंग बलीला पूजत असतंय. ही आपली परंपरा आहे, ती जपण्याचं, जोपासण्याचं, वाढवण्याचं आणि फुलवण्याचं काम नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीनं सुरू आहे. चला कुस्ती करा, कोहली पहलवान कुस्ती करिये, मंदार कुस्ती करा. माऊली जमदाडे आणि रवींद्र कुमार अशी कुस्ती लागणार आहे. दोन लाख रुपये इनामावरती.
आजच्या या आखाड्याच्या निमित्तानं जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार, आपला माणूस सन्माननीय शरददादा सोनवणे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांच्या समवेत युवा सेनेचे सन्माननीय वैभव पोखरकर, संकेतजी बडे, त्याचप्रमाणे हर्षल भाऊ गावडे, तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी, बागेश्वर भाऊ डेरे या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आदरणीय दादांना विनंती राहील, आपण व्यासपीठावर जायचंय. यात्रा कमिटीच्या वतीने.
ओ आणि इकडं मंदार मेहत्रे, अनिल भाऊ मेहत्रेंचा चिरंजीव वाडियापार कले, उपमहाराष्ट्र केसरी अनिल तात्या गुंजाळांचा पट्टा विजय. बाकीच्यांची पोट बघा आणि त्यांचं पोट बघा, सकाळी व्यायामच करत असणारे सत्यशील दादा. ही ही कुस्ती लावण्यासाठी दादा तुमच्या समवेत दादा
थांबा थांबा थांबा.
हलगीवाले.
थांब केला काय दाद्या. यात्रा कमिटीचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सहसचिव आणि सदस्य सगळे चला, रस्ता द्या त्यांना येण्यासाठी. चला सर्व कमिटी उठा सगळे. चला बापू उठा उठा, चला पटकन सगळे. दोन नंबरची कुस्ती लागणार आहे, त्यानंतर शेवटची कुस्ती बाकी राहणार आहे. आणि या ठिकाणी आदरणीय शरद दादा सोनवणे या तालुक्याचे भाग्यविधाता.